संघामध्ये आपण पहिल्यांदा झालेलो आहोत याच्या अगोदर या ठिकाणी मी ति लोकसभा मतदारसंघात मतदारसंघ आरपीआय मिळावा यासाठी मी प्रयत्न करत होतो परंतु आपली महायुती आहे आपली नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स मध्ये मी आहे आणि या ठिकाणी माझी एवढी इच्छा होती की दोन हजार नऊ मध्ये <coughs> मी हरलो होतो त्यामुळे एकदा मधून निवडून यावं अशी माझी इच्छा होती परंतु आपल्या महायुतीमध्ये माननीय एकनाथ शिंदेजी आल्यानंतर सदाशिव लोखंडे हे चौदा दोन हजार चौदा मध्ये एकोणीस मध्ये दोन वेळा निवडून आलेले आहेत ते आपल्या समाजाचे आहेत ते आपले मित्र आहेत आणि ही जागा नक्की मिळेल की नाही मी मागणी करत होतो पण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट चान्सेस असतील असं मला वाटत होतं की म्हणजे आपला विचार होऊ शकेल किंवा सदाशिव लोखंडे यांना काहीतरी त्यांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय होऊ शकेल आणि मिळेल आणि मिळणारी नाही अशे अशा पद्धतीचं माझ्या समोर चित्र होत पण शेवटी एकनाथ एकना शिंदे यांचं म्हणणं असं होतं की बाबा सदाजीव लोखंडे माझ्यासोबत आलेले आहेत आणि त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही माझ्यासोबत आल्यानंतर नक्की तुम्हाला तिळू लोकसभा मतदारसंघ मिळेल आणि त्यामुळं माझी त्या ठिकाणी टेक्निकल अडचण झाली आणि आता माझी भूमिका अशीच होती की नरेंद्र मोदींच्या सोबत राहण्याची माझी भूमिका असल्यामुळं आम्ही इंडिया सोबत गेल्या दहा हो। वर्षापासून आहोत आणि दहा वर्षामध्ये आपला पक्ष जो आहे हा देशाच्या सर्व राज्यांमध्ये जाऊन पोचलेला रा आहे अंदमान निकोबार मध्ये सुद्धा माझ्या पक्षाच्या शाखासा पण झालेली आहे लक्षद्वीप मध्ये माझा पक्ष लवकर स्थापन होणार आहे आणि बाकीच्या देशाच्या सर्व केंद्रशासित प्रदेश असतील सगळी राज्य असतील त्या ठिकाणी माझा पक्ष त्या ठिकाणी काम करतो आहे नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत मणिपूरमध्ये माझ्या पक्षाचा एक कार्यकर्ता बघ एकशे त्र्याऐंशी मतांनी विधानसभेत हरला होता तर अशा पद्धतीनं देशभरामध्ये मी मंत्री असल्यामुळं आणि नरेंद्र मोदींचा विकासाचा रथ हा पुढे पुढे चाललेला असल्यामुळे सर्वसामान्य माणसाला न्याय देणारे अनेक निर्णय त्यांनी घेतलेले असल्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची अनेक कामं पूर्ण करण्याचा निर्णय त्यांच्या काळामध्ये झालेला असल्यामुळं काँग्रेस आज किती जरी बाता मारत असली तरी काँग्रेसच्या काळामध्ये छब्बीस अलीपूर रोड जिथं बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या स्मारकाला ते स्मारक आपण उभं करा ही मागणी अनेक वेळेला आपण केल्यानंतरही काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांनी तिकडे लक्ष दिलं नव्हतं त्यानंतर हिंदू मिलच्या जागेची मागणी मुंबईमध्ये सातत्यानं होत होती गेली वीस वर्षापासून त्या ठिकाणी मागणी होत होती पण काँग्रेस पक्षांनी ती जागा बाबासाहेबांच्या स्मारकाला देण्यात विचार केला नाही ती जागा तीन हजार सातशे कोटी रुपयाची आहे आणि मोदीजी आल्याबरोबर त्यांनी ताबडतोब देवेंद्र फडणवीस आणि मी भेटलो देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि ताबडतोब त्यांनी एनटीसी डिपार्टमेंटला ता, ता, सांगू ताबडतोब महाराष्ट्र सरकारला ती जमीन विनामूल्य किंवा याच्या महाराष्ट्र सरकारला हस्तांतरित करण्याचे आदेश दिले आणि असा, असा, असा आतदायी निर्णय घेऊन त्याचा समाजाला फा, फायदा होणार नाही त्यामुळे आपण मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये राहिलो पाहिजे आणि देशामधल्या लोकांना मदत करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे म्हणून जरी जागा मिळाली नाही जागा मिळायला हवी होती आरपीआय एखादी जागा कुठली ना कुठली तरी एक जागा मिळायला हवी होती शिर्डीमध्ये अडचण असेल तर इतर कुठली तरी जागा मिळायला हवी होती परंतु ती काय त्यामध्ये जागा आपल्याला मिळाली नसली तरी मी ताबडतोब जसं भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये जशी जागा वाटपामध्ये रस्तेगा झाली शेवटपर्यंत जागा वाटपाचे निर्णय होत नव्हते पण मात मी मात्र एका आठवड्याभरामध्ये माझी भूमिका मी स्पष्ट केली आणि जागा मिळत नसली तरी माझा पक्ष हा सोबत राहणार आहे महाराष्ट्रात महायुतीसोबत राहणार आहे त्यामुळं पण त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जी चर्चा झाली त्याच्यामध्ये आरपीआयला एक मंत्रीपद राज्यामध्ये देण्याचं त्यांच्यासमोर आम्ही प्रस्ताव ठेवलेला आहे जेवढा विस्तार होईल तेवढा विचार करू असे म्हणालेले आहेत एक एम एल सी देण्याची मागणी आपण केलेली आहे दोन तीन महामंडळाची चेअरमन पद चाळीस पन्नास महामंडळाचे सदस्य सर्व जिल्ह्यामध्ये डीपीडीसी आणि सगळ्या समित्यांवरती आरपीआयचे कार्यकर्ते यशवीगी अशी चर्चा झालेली आहे आणि निवडणुकीनंतर आपण टप्प्याटप्प्याने हे सगळे प्रश्न सोडू असं आश्वासन आपल्याला दिलेलं असल्यामुळं आपण महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्रामध्ये जशी परिस्थिती आहे या यामध्ये एकतर शिवसेनेमध्ये मोठी फूड झाल्यामुळं उद्धव ठाकरे हे अत्यंत तापलेले आहे ते अत्यंत म्हणजे त्यांचे शब्द जे आहेत ते शब्द आघणीतून आल्यासारखे त्यांचे शब्द आहेत आणि आता माननीय उद्धवजींना काय एक तर एकनाथ शिंदेना गद्दार म्हणण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांना सुद्धा गद्दार म्हणणारे लोक आहे त्यांनी सुद्धा सुरुवातीला सोबत राहिला होत ते सोबत राहिले नाहीत आणि त्यामुळं शिवसेनेमध्ये पूर झाली साहेबांनी बीजेपीला एक दोन वेळेला पाठिंबा यापूर्वी दिला होता पण पवारसाहेब इकडे आले नाहीत त्यामुळे अजितदादा हे सोबत आलेले आहेत आणि त्यांना काय फोडलेलं आहे या आरोपामध्ये येतात ना ते नाही स्वतः आपल्या मनाने ते हे सगळे आमदार आणि नेते आमच्यासोबत आलेले आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की आमच्या चाळीसपर्यंत जागा चाळीस पर्यंत जागा निवडून येतील आणि यावेळेला थोडंसं पर्सेंटेज कमी झालेलं आहे बराचसा जो उष्णतेचा पारा आहे तो महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी होता आणि त्यामुळे मतदानी काय पर्सेंटेजमध्ये कमी झालेलं असलं तरी आम्हाला चाळीस पर्यंत किंवा चाळीसपेक्षा जास्त जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे कदाचित मार्जिन जे आहे ते मार्जिन थोडं कमी असू शकेल पण जागा निवडून येतील आणि शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडी यांना पूर्णपणे आरपीआयचा पाठिंबा आहे जाहीर करण्यासाठी आणि सदाशिव लोखंडी यांना तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडून द्यावं अशा पद्धतीचं आवाहन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि सर्व देशातल्या लोकांना माझं सांगणं आहे की संविधान अजिबात बदललं जाणार नाही संविधान बदलणार बदलणार असे आपोआप पसरवून समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे लोकशाही धोक्यातील चारसो पार जागा यांनी यांच्या जुडून आल्या तरी लोकशाही बदलतील म्हणजे लोकशाहीचा येईल अशा पद्धतीचा अनेक लोकांचा प्रयत्न म्हणजे त्यांचं भूमिका मांडत आहेत पण या देशाची लोकशाही धोक्यात नाही या देशाचं संविधान धोक्यात नाही तर त्यांचे पक्ष धोक्यात आहे इंडिया आघाडी धोक्यात आहे असा आपला त्यांच्यावर आरोप आहे आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते सर्व महाराष्ट्रभर महायुतीचं काम करत आहेत आणि शिर्डीमध्ये सर्वांनी कामाला ला, लागावं राहिलेल्या दोन दू, दिवसामध्ये आपण जे धुनशे आहे या दोनुष्य मानाचा मतदान करावं आणि सगळ्या बौद्ध दलित आंबेडकर जनतेला माझं आव्हान आहे की नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत नरेंद्र मोदी संविधानाचे पुरस्कर्ते आहेत नरेंद्र मोदी बाबासाहेब आंबेडकरांना मांडणारे नेते आहेत आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल जो गैरसमज बसवण्याचा प्रयत्न सुरू आहे तर तो आपल्या मनातून काढून टाका एवढंच माझं सगळ्यांना आव्हान आहे नाही नाराजी नाराज दूर झालेली सुरुवातीला नाराज होती पण मी लगेच मी नाराजी असताना जागा सुटली नाही त्यानंतर मी ताबडतोब कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत आणि महाराष्ट्रभर कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत

अजिटिव्ह मात्र डायरेक्ट बीजेपी सोबत आणि सोबत आहे त्यामुळं या ठिकाणी वंचितने काही ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहे पण त्याला फारसा प्रतिसाद मिळताना दिसत नाही उद्धव ठाकरे सत्ता म्हणून काय केले स्टेटमेंट नकली आजा. नकली नकली मुलगा नकली आहे बाळासाहेब आता मला काय माहित नाही माहिती काय बोललेले मला माहित नाही आहे परंतु आता त्याबद्दल काय मला माहिती नाही त्याच्यावरती बोलताना उद्धव ठाकरे पंतप्रधानांना म्हणता ठीक आहे एक तर भाषेचा प्रयोग जो आहे तो सर्वांनी जवळच सांभाळून बोलावा अशी आपली भूमिका आहे म्हणजे लोकशाहीमध्ये आपल्याला भूमिका मांडण्याचा सर्वांना अधिकार आहे निवडणुकीमध्ये असे वार प्रतिवार असे होत असतात आणि त्या पद्धतीनं ठीक आहे त्यांना सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे सभेमध्ये प्रधानमंत्री आज म्हणाले की काँग्रेसमध्ये ठाकरे आणि हीच आमची इच्छा आहे की त्यांनी इकडे यावं म्हणजे आता तिकडे राऊंड गो आमदार इकडे आलेले आहेत पण प्रधानमंत्री असं म्हणालेच मी काय ऐकलेलं आहे म्हणाले की प्रधानमंत्री असं म्हणाले शरद पवारांनी अजित पवारांच्या सोबत यावं आणि उद्धव ठाकरेंनी आपल्या शिंदे यावं बरोबर प्रधानमंत्र्यांनी मांडलेल्या भूमिकेचं मी स्वागत करतो आणि ही भूमिका मी यापूर्वी अनेक वेळेला मांडलेली आहे की पवार साहेबांनी विकासाच्या दिशेनं देशाला घेऊन जाण्यासाठी नरेंद्र मोदींच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम करण्याची हो आवश्यकता आहे जॉर्ज फर्नांडिस सारखे लोक शरद यादव असतील नितीश कुमार असतील ममता बॅनर्जी असेल डीएमके असेल त्यानंतर आपला म्हणजे असे अनेक पक्ष होते डी मध्ये होते तर एवढं पवारसाहेबांनी मनाला लावून घेणं बरोबर नाही पवारसाहेबांनी देशाच्या विकासाचा विचार करून वैचारिक मतभेद असू शकतात परंतु देश जो आहे हा देश सर्वांचा देश आहे लोकशाहीचा देश आहे आणि कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा संविधान हा जो ग्रंथ आहे हा सर्वांना मान्य असला पाहिजे सगळं गीता सगळ्यांना मान्य नसेल कुलाण सगळ्यांना मान्य नसेल त्रिपिटल सगळ्यांना मान्य नसेल किंवा बायबल सगळ्यांना मान्य नसेल पण देशाचं संविधान जे आहे हे मात्र सर्वधर्मीयांनी मान्य करणं अत्यंत आवश्यक आहे तरच त्यांना या देशात राहण्याचा अधिकार आहे संविधान मान्य नसणाऱ्यांना देशात राहण्याचा अधिकार नाही त्यामुळं माननीय प्रधानमंत्र्यांनी अत्यंत पॉझिटिव्ह भूमिका मांडलेली आहे की उद्धवजींनी तिकडे न राहता त्यांनी आता एकनाथ शिंदे सोबत किंवा शिवसेना धनुष्य बबाण आहे बाण त्यांच्या गे हातातून गेलेलं आहे निसटलेलं आहे आता मशाल जी आहे मशाल मशालदी पेटलेली दिसते पण निवडणुकीनंतर ती विजलेली मशाल दिसेल त्यामुळे ती आता पिटलेली मशाल कायमची ती राहील असं नाही आहे साहेबांची तुतारी जी आहे ती ती किती वेळेला वाचणार आहे असं नाही आहे त्या तुतारीचा आवाज काय फार दूरपर्यंत ना जात नाही आहे त्यामुळं घड्याळ जे आहे ते घड्याळी प्रत्येकाच्या हातामध्ये असते त्यामुळे साहेबांनी मांडलेल्या भूमिकेत स्वागत करतो आणि माननीय शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी निवडणुकीनंतर आता ते लगेच विचार करणार नाहीत पण त्या निवडणुकीनंतर तरी त्यांनी हा विचार करावा आणि त्यांनी एनडीएमध्ये यावं असं माझंही त्यांना नम्र निवेदन आहे